खेड तालुक्यातील चिचघर दस्तुरी मंडणगड फाटा येथील एका जमीन मालकाला जमिनीत बांधकाम करण्यास अडचण निर्माण करून त्याच्याच जमिनीत पत्र्याची शेड मारून त्यात भाजी विक्रीचा व्यवसाय करणाऱ्या संशयित नितीन सीताराम शिर्के, वय 37, व्यवसाय शेती, राहणार चिचघर, तालुका खेड याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही अतिक्रमणाची घटना दिनांक 2 ते 15 जानेवारी 2024 या कालावधीत घडली असून याबाबतची फिर्याद मोहम्मद हुसेन अब्दुल्ला परकार, वय 68, व्यवसाय शेती, राहणार साखरोली यांनी येथील पोलीस स्थानकात दिनांक 24 मे 2024 रोजी दिल्यानंतर संशयिताविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार 2 ते 15 जानेवारी 2024 या कालावधीत चिचघर दस्तुरी मंडणगड फाटा येथील आणि चिचघर महसूल हद्दीतील फिर्यादी मोहम्मद हुसेन अब्दुल्ला परकार यांच्या मालकी हक्काच्या सर्वे नंबर 12 हिस्सा नंबर 4 अ या जमिनीत नितीन सीताराम शिर्के यांनी संमतीशिवाय प्रवेश करून त्यात पत्र्याची शेड बांधून भाजी विक्रीचा व्यवसाय ते करतायत. तसेच फिर्यादी परकार यांना त्यांच्या या मालकीच्या जमिनीत बांधकाम करण्यास अडचण निर्माण करत आहेत म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी अधिक तपास खेड पोलीस करत आहेत. श्री परकार यांनी या जागेत जाणाऱ्या रस्त्यावर झालेल्या अतिक्रमणाच्या विरोधात दोनदा आमरण उपोषण देखील सुरू केलं होतं. पहिल्या वेळेला सार्वजनिक बांधकाम विभागानं अतिक्रमण काढण्याचं लेखी आश्वासन देऊन त्यांचं उपोषण सोडवलं होतं. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागानं दिलेल्या लेखी आश्वासनानंतर देखील अतिक्रमण न हलवल्याने त्यांनी पुन्हा उपोषणाचा मार्ग स्वीकारला होता. यावेळी लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता सुरू झाल्याने त्यांना पोलीस प्रशासनाने केलेल्या उपोषण मागे घेण्याच्या विनंतीला मान देऊन उपोषण त्यांनी स्थगित केलं होतं.